नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढ महिना निघालेला आहे. घरोघरी तळणीचे पदार्थ केले जातात, गोड तिखट. तर आज आपण तळल्याला आणि गोड एकत्रच पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे बालुशाही. तर त्यासाठी मी इथे एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये मी पन्नास ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेले आहे. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे, बेकिंग पावडर आणि तूप. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. कोणताही गोड पदार्थ करताना चिमूटभर मीठ जर घातलं तर त्याची चव खूप छान लागते. परत आपण या मिठाला मिक्स करून घेऊया. इथं एक मी चाळणी घेतलेली आहे. तर मी इथं एक कपानं एक कप मैदा घेतलेला आहे. तर आता आपण मा-, मैदा चाळून घेऊया. कपानं एक कप आहे आणि वजनानं अडीचशे ग्रॅम मैदा आहे. व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. तर मी इथं तीन चमचे पोह्याच्या चमच्यानं दही घेतलेलं आहे, ते घालायचं आहे आपल्याला. आता हे व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आणि दही आपल्या पूर्ण मैद्याला लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला पाणी घालायचं नाही, पाणी लागलं तरच पाणी घालायचं आहे, कारण दही आणि तुपामध्येच आपलं हे पीठ असं ओलसर झालेलं आहे. मैदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे पीठ. आपल्याला एकदम असा नरम डो करायचा नाही, ह्याला फक्त एकत्र करून घ्यायचं आहे पिठाला. आपल्याला पाणी लागणार नाही आहे. दही आणि तूप घातलं त्यामध्येच आपला डो व्यवस्थित भिजलेला आहे. व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला असा प्लेन डो करायचा नाही, अशा प्रकारे एकत्र करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे दहा मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे पीठ. इथं आपल्याला आता बालुशाहीला चासणी बनवून घ्यायची आहे. तर इथं मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे साखर विरघळेपर्यंत. दोन मिनिटातच आपली साखर विरघळलेली आहे. तर आता आपल्याला याचा एक तारी पाक बनवायचा आहे, जास्त पातळ पण करायचा नाही आणि दोन तारीसुद्धा आपल्याला बनवायचं नाही, तर एक तारी आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. गॅस आता आपल्याला कमी करायचा आहे. आणखीन आपल्याला एक ते दोन मिनिट हा पाक शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनिटानंतर आपला एक तारी पाक झालेला आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर यामध्ये मी दोन वेलची टाकणार आहे असे तोंड फोडून त्याचे. थोडासा मी फूड कलर टाकणार आहे यामध्ये. आपला पाक तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया हा पाक. आपला डोसुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे अशा प्रकारे. तर आपण याची बालुशाही बनवायला घेऊया. आपल्याला जास्त असा मळून याचा गोळा बनवायचा नाही, तर थोडासा असा अद्दरच बनवायचा आहे, म्हणजे याचे लेर खूप छान येतात. तर याला एका लाटण्यानं आपल्याला छिद्र पाडून घ्यायचं आहे अशा प्रकारे मधोमध अशा प्रकारे.
अशा प्रकारे आपल्याला बालुशाही बनवून घ्यायची आहे पूर्ण डोची. अशा प्रकारे मी सर्व बालुशाही बनवून घेतलेले आहेत. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आता तळायला घेऊया. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे, तर आपण छोटासा पिठाचा गोळा यामध्ये टाकून बघूया. आपल्याला जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही, मीडियम हीटवरच आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल आपलं पाहिजे तसं गरम झालेलं आहे, आपल्याला जास्त पण तेल गरम करायचं नाही आहे. तर यामध्ये आपल्याला एक एक करून बालुशाही घालून घ्यायची आहे. टाकल्या टाकल्या आपल्याला लगेच हलवायचं नाही, तर आपल्याला हे दीड ते दोन मिनिट असंच ठेवायचं आहे. एक ते दीड मिनिट झालेला आहे, तर आता आपण याला पलटी करून घेऊया. पलटी करून घेतलेले आहेत. आपल्याला गॅस अजिबात वाढवायचा नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला हे गोल्डन गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे बालुशाही तळून घ्यायचे आहे. आपली बालुशाही व्यवस्थित तळलेली आहे. असे लेअरसुद्धा खूप छान आलेले आहेत, याला तुम्ही बघू शकता. आठ ते नऊ मिनिट लागलेले आहेत मला ही बालुशाही तळायला. एकदम मीडियम गॅसवर मी तळलेले आहे. मीडियम गॅसवर तळल्यामुळं आतमध्येपर्यंत तळली जाते, कच्ची राहत नाही आहे. असे मस्त लेयर्स आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तर व्यवस्थित तळलेले आहेत, तर आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, असे मस्त लेयर्स आलेले आहेत. असा मस्त गोल्डन कलर झालेला आहे. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायची आहे राहिलेली. पूर्ण बालुशाही आपली तळून झालेली आहे. एक कप मैद्यामध्ये बारा बालुशाही झालेल्या आहेत मीडियम साईजच्या. तर आता आपला पाकसुद्धा थोडासा गरम आहे, आपल्याला एकदम थंड पाकात पण बालुशाही टाकायची नाही, थोडासा गरम आहे, जास्त पण गरम नको आहे. तर आता आपल्याला यामध्ये बालुशाही घालून घ्यायची आहे.
त्याला पलटी करून घ्यायची आहे. सात ते आठ मिनिट आपल्याला पाकात ठेवायचे आहे बालुशाही. जास्त वेळ पण ठेवायची नाही. जास्त वेळ जर ठेवली तर नरम पडते, त्यामुळे आपल्याला सात ते आठ मिनिट पाकात ठेवून लगेच बाहेर काढायचे आहे. असे मस्त लेयर्स आलेले आहेत बालुशाहीला. लेयर्स आल्यामुळे पटकन पाक शोषला जातो. तर आपल्याला सात ते आठ मिनिट असंच ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता साधारण आठ ते नऊ मिनिटात आपली बालुशाही व्यवस्थित अशी पाकात मुरलेली आहे. अशी मस्त पाक पेलेली आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली बालुशाही तयार झालेली आहे. अगदी आपण मार्केटमधून आणतो अगदी त्याच प्रकारे आपण घरी बनवलेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.